पाहायला आला आहात, पण खरी नमस्कार सगळ्यांना. आज तुम्ही इथे सजावट पाहायला आला आहात, पण खरी गंमत म्हणजे की सजावट फक्त शोभेपुरती नाही, तर ही एका मुलीच्या, सशक्त मुलीच्या आयुष्याची गोष्ट आहे. तर पहिला टप्पा जन्म. काय झालं? अरे वा, लेक जन्माला आली. आता म्हणजे सगळं घरच आनंदाने भरून जाणार. आजोबा आजींचे चेहरे खुलून जातील, आई वडिलांचं हसू थांबणार नाही आणि भाऊ तर विचारतच राहणार, आता माझं हे खेळणं कुठे गेलं आणि कोणी हिसकावून घेतलं. तर मुलीचा जन्म झाला आहे, सगळं घर आनंदात राहणार आहे. दुसरा टप्पा, मुलगी शाळेत जाते. त्यानंतर पहिल्या दिवशी शाळेच्या दाराशीच ती उभी राहते आणि रडत राहते की आई मी नाही जाणार. पण काही वर्षात बघता बघता वर्गातली हुशार मुलगी म्हणून सगळ्यांची लाडकी बनते आणि तिला शाळा आवडायला लागते, ती खूप छान शिकते, मोठी होते. तिसरा टप्पा म्हणजे तिचं मोठं होणं आणि ती जॉब करणं. तर मोठी होताना तिला स्वप्न पडतात, डॉक्टर व्हायचं का इंजिनियर व्हायचं, कलाकार व्हायचं की फक्त स्वतःसारखं काहीतरी व्हायचं. आणि ती खरोखरच स्वतःच्या पायावर उभी राहते, घरालाही सांभाळते, घराला हातभार लावते, पैसे कमवते आणि स्वतःही आनंदाने अगदीच गगनाला भरारी मारते. आणि आता घरचे सगळेच अभिमानानं सांगतात, हो ही बघा आमची लेक स्वतःच्या पायावर उभी राहिली आहे, पैसे कमवते आणि घरालाही हातभार लावते. चौथा टप्पा, पुढे मुलीचा संसार उभा राहतो, तिचं लग्न होतं. तर लग्न म्हणजे फक्त मंगळसूत्र नाही, तर ते म्हणजे दोन घरांचं एकत्र येणं, दोन मनांचं नातं आणि भरपूर, हो हो भरपूर फोन कॉल संपवणाऱ्या गप्पा होतात एकमेकांच्या. आणि तिथे सासरी जाऊन ती पत्नी, सून, आई अशा कितीतरी भूमिका निभावते, अशा कितीतरी जबाबदाऱ्या मुलगी पार पाडते लग्नानंतरही. तर हा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे मुलीच्या आयुष्यातला. तर सशक्त असणारी मुलगी तिचा संसार देखील चांगला चालवते, संसारात पण पैशाचीही हातभार लावते, मुलांना मोठं करते.
तर त्यानंतरचा पाचवा टप्पा म्हणजे आता हळूहळू संसार होऊन मग ती मुलगी म्हातारी व्हायला लागते. मग ती आजी बनते, काळ अगदी पुढे सरकतो. एक दिवस तीच आजी बनते. आता ती नातवंडांशी गप्पा मारते, गोष्टी सांगते आणि म्हणते, आमच्या वेळेस असं असायचं, तसं असायचं. पण खरं म्हणजे तिचं प्रेम कधीच जुनं होत नाही. तर आणि म्हातारपणीही ती एक मुलगी नवऱ्याची सेवा करते, तेव्हाही ती घर सांभाळते, पण ती कधीही थांबत नाही. तर आता माझा शेवटचा एक संदेश आहे मित्रांनो, ऐका. तर आजची ही सजावट आपल्याला एकच गोष्ट सांगते, मुलगी असो, बहीण असो, आजी असो, आई असो, मुलगी ही तिच्या प्रत्येक स्वरूपात आनंद आहे, प्रेम आहे, ताकद आहे. म्हणून एकच वाक्य लक्षात ठेवा, स्त्री आहे म्हणूनच घर आहे, कुटुंब आहे आणि समाज आहे. म्हणून प्रत्येक स्त्रीला घरातील सशक्त बनवा, म्हणजे पूर्ण घरच आपलं सशक्त, मजबूत आणि ताकदवान होईल. धन्यवाद. इथे बाळ पाहिजे का बघ, बाळ घे.
हं.
घे ना बाळ, असं घ्यायचं आणि असं फक्त खेळायचं ते.
बाजूला.